नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या ब्रेडपासून मस्त असा नाश्त्याची रेसिपी. तर नेहमी bread हे शिल्लक राहतात आणि नंतर ते खायला होत नाही आणि नंतर मग आपण नेहमी त्याला मसाला bread वगैरे बनवून खातो, पण त्यापेक्षाही वेगळं आपण एक मस्त अशा नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 3 bread घेतले आहेत आणि याला आपण एका बाउलमध्ये टाकून याच्यावर 1 वाटी पाणी घातलंय, जेणेकरून हे चांगले भिजल्या जातील. तर जेवढं पाणी भिजायला लागतील तेवढं घालायचं आहे आणि आता आपण याला साईडला ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत हे भिजतंय तोपर्यंत आपण एक दुसरं काम करणार आहोत. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊ आणि इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये घेऊया अर्धा कप रवा. तर मी इथे बारीक रवा घेतला आहे, तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, जाड किंवा बारीक. सोबतच पाव कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि यासोबतच आपण याच्यामध्ये 2 चमचे बेसन घालणार आहोत, त्यामुळे मस्त असा खमंग आपला नाश्ता बनेल. आणि आता जे bread आपण भिजत घातलेले होते ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने हातानेच तोडून असे घालायचे आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते, तर पाणी कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला. आणि आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे याला. तर बघू शकता मस्त असं हे मिक्सरला लावून घेतलं आहे आणि मस्त असं स्मूथ हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अजिबात याच्यामध्ये घुटळ्या वगैरे राहत नाही. तर बघू शकता मस्त असं स्मूथ हे बॅटर तयार झालं आहे. तर याची कन्सिस्टन्सी एकदा चेक करून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने घट्टसरच थोडंसं मी बनवलेलं आहे. तर थोडंसं हे मला घट्ट वाटते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि अगदी 3 ते 4 चम्मच मी पाणी घातलंय आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचंय. तर बघू शकता आपलं हे बॅटर बनवून रेडी झालंय. तर आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊया 10 मिनिटं. तोपर्यंत आपण मस्त अशी झटपट बनणारी एक चटणी बनवून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे पाव कप भाजक्या डाळ्या घेतल्या आहे. सोबतच याच्यामध्ये थोडेसे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, म्हणजे तिखट जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. सोबतच मी इथे एक अद्रकचा तुकडा घेणार आहे आणि मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय आणि अगदी थोडीशी मी इथे साखर घालून घेते, मस्त अशी चव लागते. आणि सोबतच मी इथे अर्धा निंबू घेतलाय, त्याचा रस घालून घेऊया याच्यामध्ये.
आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण आता याला मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मी इथे मिक्सरला लावून घेतलंय. तर बघू शकता मस्त अशी आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही इथे कुठल्याही पदार्थासोबत ही चटणी खाऊ शकता, अगदी झटपट बनते आणि खायला सुद्धा अगदी मस्त लागते. तर बघू शकता मस्त अशी आपली चटणी बनवून तयार झाली आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया. तर बॅटरला सुद्धा आपले 10 मिनिटं झाले आहेत आणि रवा असा मस्त भिजला गेला आहे. तर चला आता बनवून घेऊया. तर मी एक तवा घेतलाय, तवा असा मस्त गरम झाला पाहिजे आणि नंतर हे असं पाणी घालून थोडंसं पाणी टाकून त्याला असं पुसून घ्यायचंय आणि नंतर आपण एक चमचा आपला जे बॅटर बनवून घेतलं होतं ते घालायचंय आणि मस्त याला डोस्यासारखं पसरवून घ्यायचंय. अगदी मस्त क्रिस्पी असा हा डोसा बनतो, तर नक्की ट्राय करून बघा. तर म्हणजे उरलेल्या ब्रेडचा तुमचा वापर सुद्धा होईल आणि खायला सुद्धा अगदी मस्त लागते. असं नाहीये की तुम्ही हे उरलेल्या ब्रेडपासूनच बनवू शकता, ताज्या ब्रेडचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तर मी याच्यावर छान असं तेल घालून घेतलंय आणि मस्त याला क्रिस्पी करून घेतलंय. तर बघू शकता मस्त असं क्रिस्पी झालाय. तर कलर बघा किती मस्त आला आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. परत बनवायचं आहे तर परत तुम्हाला थोडंसं याच्यावर पाणी घालून नंतर पुसून घ्यायचं आहे आणि परत नंतर मग बॅटर घालून त्याच पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत हे मला नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून कुठून बघताय. तर बघू शकता मस्त असे हे डोसे तयार झाले आहे. कलर बघू शकता अगदी मस्त आलाय. तर मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. तर मस्त खायला अगदी मस्त लागते आणि चटणी, या चटणीसोबत तर अप्रतिम याची चव लागते. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.